आहे माननीय श्री शरद पाटील साहेब यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर आपल्याला पूर्ण दिवस लागेल. मी त्यांचा थोडक्यात तुम्हाला परिचय करून देते. माननीय शरद पाटील सर साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झुंजार पत्रकार अशी ओळख असणारे व महाराष्ट्रातील अनेक वृत्तपत्रांमध्ये विविध विषयांवर अत्यंत अभ्यासपूर्ण लिखाण करणारे शरद यशवंत पाटील हे उत्तम व्याख्याते म्हणूनही सर्वांना परिचित आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून त्यांनी ग्रामीण व डोंगराळ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाडा या तालुक्यातील पीक या छोट्याशा गावातून पत्रकारितेला सुरुवात केली. वयाच्या 23व्या वर्षी म्हणजेच 1994 मध्ये त्यांनी स्वतःचे शब्द MASHAL वृत्तपत्र वाडा या तालुक्यातून सुरू केले. 1994 पासून गेली 30 वर्ष ते या वृत्तपत्राचे संपादक पदावर कार्यरत आहेत. पत्रकारितेबरोबरच त्यांची ओळख एक लेखक म्हणूनही झाली आहे. बेधडक बिंदास, मर्मभेद, वादळातील शांतता, वज्रप्रहार, बुलंद आवाज, महासंग्राम, धंदा या गाजलेल्या पुस्तकांसह अनेक विषयांवर त्यांनी पुस्तके लिहिली आहेत. त्यांच्या पुस्तकातून त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. पत्रकार, लेखक या ओळखीबरोबरच ते एक उत्तम व्याख्याते म्हणूनही सर्वांना परिचित आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची विविध विषयांवर व्याख्याने झाली आहेत. Malaysia, Mauritius, Australia, New Zealand, Thailand व दुबई या देशांसह अन्य देशांमध्येही त्यांची व्याख्याने झाली आहेत. गेल्या 35 वर्षामध्ये आतापर्यंत त्यांनी विविध विषयांवर 1816हून अनेक व्याख्याने दिली आहेत. माननीय श्री शरद यशवंत पाटील साहेब हे व्यवसायाने शेतकरी असून एक यशस्वी उद्योजक म्हणूनही त्यांची ओळख आहे. ते कला शाखेचे पदवीधर असून शिवक्रांती सामाजिक संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव असून संस्थेच्या माध्यमातून समाजसेवेचे उपक्रम ते सातत्याने राबवत आहेत. वाडा शहरामध्ये त्यांच्या नावाने एक आदर्श नगर उभे राहिले आहे. माननीय श्री शरद पाटील साहेब यांना पत्रकारिता, उद्योजक, शेतकरी व लेखक म्हणून 100हून अधिक पुरस्कार मिळाले आहेत. पाटील साहेब एक यशस्वी उद्योजक असून ते सामाजिक कार्यात सुद्धा हिरिरीने भाग घेत असतात. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव मोठं.